कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती. जयेश रावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
हा. अलीकडे बकासूर, चला फास्ट येतो बास सुसाट, चला बास जो पटापट घेतो.
नाही बोल.
चला चला, पडला पडला ना का बाबा, धरला नाही जाणार. बोला चांगल्या बोले, चांगल्या बोले. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दसरा, तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या चॅनलमध्ये कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज, आपली सगळी गँग आले दसऱ्याला, बघू शकता तुम्ही. चला आपली गँग, चला आपली गँग सगळी पाया पडायला आली बघा.
बघ कशी चुंबरी बघ.
चला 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 चला, लाईन लावा, लाईन लावा. पाया भरा पहिले, पाया भरलं का? ही प्रसाद वाटत राहिले बघा. चला चला, आपला देव बघा दसरा.
अरे मी तो दे बघ.
आई येत का?
कुठं
आई हॅपी दसरा बोल सगळं.
हॅपी दसरा बोल, शुभ दसरा.
आपी दसरा.
हा, पण मराठी बोलायचं आपण.
बोल शुभ दसरा बोल.
<laughs>
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा मम्मी साहेब.
मग
पाया कोण भरल?
चला पाया पडलो ना.
पडले गावात पडले पाहिजे गावात पडले ना.
कवच पडले तू.
भरत जाधव पण आलेत, भरत जाधव पण आलेत.
नकुलीचा देवा घुमतय गो देवारी, घुमतय गो देवारी.
हॅपी दसरा.
<laughs> आई असते. चलो गाईज, आता आपण जाणार आहे डान्स करायला, गरबा खेळायला. आजचा दिवस आहे, Fancy dress आहे. तर चला जाऊया गावामध्ये.
तो कवच पाया
चला इकडं फुगा फुगवायची शरत लागले बघा. कोण फुगेले एक नंबर, पटापट. चला लावा ताकद, ताकद लावा, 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 लावा ताकद लावा, फास्ट फास्ट फास्ट. बघू जो जो जास्त फुगवील तो पटापट. बघू, लाव लाव जोर, धार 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 धार. बघू कोण जिंकत. बघू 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 बघू. शरद शरद शरद.
अरे भैया, फुगावाज वेगळे, भैया फुगावाज वेगळे, फुगावाज येते यार.
चला तू हरशील का? तू हरशील.
मग
हे जवल्या जावाशी तर बघूया ना.
अरे सेम जाऊल्या जावायचं. हाय गाईज, आज शेवटचा दिवस आहे Navaratri चा आणि आज तुफान राडा होणार आहे. आज लय Khel आहेत ना आपल्या, काय काय Khel आहेत आपल्या महेश कुमार सांगतील माझ्या Khel सांग.
Khel आपल्याला दोन दोन तीन घ्यायचे Khel. Khel आता डायरेक्ट बघायला भेटेल ना.
हा डायरेक्ट आता आम्ही दाखवणार नाही, डायरेक्ट
गोपीत माराय गोपीत
लाईव्ह चला नाचू.
लाईव्ह डायरेक्ट.
चला हे चला नाचला. आता गाईज आम्ही चालवलंय नाचाला. फुल इच्छा आहे महाराजांची, फुल इच्छा आहे बोलतो नाचू आज. नाचा जाणार हा? चलो जय शेठ नाचा जाणार.
समजा दोन तीन चार अजून घालून आला असता डायरेक्ट तुला या केलं.
<laughs> गाईज बघा पोरे आले, पोर झाले का हो, पोरे आहे कोण बोलाल का? <laughs>
तुलाच माहिती दिवाळी तू.
चला इकडे सगळा Fancy dress चालू आहे का आपला. मी मॅडम झाले बघा, नाही वहिनी झाल्या बघायला बघा किती खुश झाल्या बघा. <laughs> चला काय करणार आता?
ही गवलं नाही. बघितली का?
ही कोण झाले? गंगूबाई गौलन. तर गाईज चला आपली सगळी गँग रेडी झालेली आहे मस्त पैकी बघा. Fancy dress चांगल्या बोले. <laughs> हा, असं. ए, ए. चला चला ना चला चला ना चला चला. मंडळी बघा आपली सगळी कसा फुल नाद आहे ना, बघाचा नाच. <laughs> येई पत्त्यावर जोर घातल्या का? आजचा अकरावा दिवस आहे. <laughs> तिचा पत्ताच गेलता. <laughs> पोलीस पोलीस वारवा येतील. गाईज बघू शकता इकडं भूत आल्या आणि इकडं बघा बाया सगळी नाचायला आल्या. Hello guys, hi guys, hi guys, तुम्हाला कसं वाटत का?
एक नंबर का आहे.
ही काली बरी.
हे देखो सब गँग है, नाच केला वायाने केला चांगल्या बोले.
नावाने इथे पेन आणि चिठ्ठी खूप छान पैठणी आहे.
भाई आपल्या साहेबांनी फुल मेहनत घेतली आणि बघा सगळा फुल पारदर्शक आहात, नुसतं पारदर्शक,
आपल्याच पालथ्या आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये पण अशी नाहीये, एवढी खूप सुंदर आहे.
फुल जोरान कार्यक्रम आहे आता. नाही इकडे बघा बक्षीस घ्या, लाईन लावल्या काही
हे करतो का
पानेरी मधल्या पैठणी आणले,
हे नाव घे ना.
पानेरी मधल्या पैठणी आणले, त्याच्यासाठी बघा भांगर चालू आहे सध्या.
प्रत्येकाने आपापल्या हाताने चिठ्ठ्या बनवायचे.
वहिनी तुला लागला का
तुम्ही बनवा तुमच्या हिशोबाने, स्क्वेअर मध्ये बनवा.
काय महाराज?
आपल्याकडे आज लकी ड्रॉ आहे. त्या लकी ड्रॉ मध्ये मानाची पैठणी आपण इथे आणलेली आहे, पानेरी कलेक्शन मधून आणलेली आहे.
पानेरी मधून का राजू भैयाजी?
जी असेल ती. तर मग जी पैठणी ज्याच्या नावाची निघेल त्या विजेत्याला आपल्या या सर्वांसमोर उखाणा घ्यायचा आहे. ही देखील आर्ट आहे. तर मग ते विचार करून त्यांना इथे नाव नोंदणी करायची. नंतर बोलू नये की बाबा मी उखाणा घेणार नाही.
आणि जशी सेम
तेजू हा बघू शकता. ए इकडे बघ ना, चांद मिया बनलेली आहे. साईबाबा बघा, साईबाबा कधीच पोरांचं नाव घेत नाही. बघा यो साईबाबा कुठला आहे, गावातला आहे.
बोला चांगल्या बोले, चांगल्या बोले. तो तो करत
जंगलात राहून वाघाशी, ठाण्यात राहून आनंदी कशी, पंगा नाही करायचा.
मी काय म्हणतो, जर टेबल मागे घेतला असता ना माईक मोरल
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही इथं. मानसी कुंभार पुढचा स्पर्धक. फिरवा वहिनी, एक दोन तीन, मुले बाजू. पाच पाच पाच, शाबास. जाऊ द्या, जाऊ द्या पेरव, जाऊ द्या.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जाऊ द्या, जाऊ द्या, मोरल तिकडे काम. जाऊ द्या, घाला जोरात. बस, किती फुगं किती का वहिनी? सहा, दोन. रेडी का? डीजे रेडी. घाला उद्या, घाल घाल उद्या, घाल घाला घाल. दोन भाकऱ्याने चार रोट्या. राहू दे, राहू दे, राहू दे. गाणी लावून दे थोडं अजून, राहू दे अजून, अजून तीस सेकंद राहू दे, राहू दे. सांगू ना रे, वाजव वाजव अजून गाणी. काय म्हणते बाई जोरात. बस थकली वाटते. पुरा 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 पुरा. आता काय
माग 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 ना मार खा फिट. तुम्ही बघता असत राहा. होम मिनिस्टर फोन आला. होम मिनिस्टर कुठे जायचं आहे?
सुट्टी का नाही?
होम मिनिस्टर
नवऱ्याला डबा का दिला नाही?
होम मिनिस्टर
वैजयंती थले आणि उखाणा तयार ठेवायचा आहे. इकडे आदेश बांदेकर आणि नवऱ्याला सुद्धा जोडीला घेऊन यायचं आहे. दोघांना नाव घ्यायला लागेल तरच पैठणी भेटेल पानेरी मधली.
आता कोण आहे?
वरती वरती का बघ, वरती बघ.
चिठ्ठी इकडे घेऊन या, तिकडे ना दाखवू. नाव आलेलं आहे रसिका थले.
लकी ड्रॉची विनर आहे रसिका थले. आता देवीच्या पाड्यावर मोठी पार्टी होणार आणि त्यांचाच मांडव आहे असं आपल्याला सूत्रांकडून कळलेलं आहे.
खोट बोलायचं
चांगले बोले.
कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. ओ वालू भावरती ओ वालू तुझ पुरगौरा. जय देव जय देव देवी. चांगले बोले.
चला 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 चला
चला,
लाईन लावा, लाईन लावा. चला चला.
आनंद गेला पण बाटलीची गरज आहे.
चला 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 चला, लहान मुले पटापट या, घरी नका जाऊ. चला पटापट हे बाय. चला पटापट चला. येतो बस सुसाट. चला बस, जो पटापट घेतो त्याचा नंबर आहे त्याचा. आता हाताला जरी रीलला हात लावायचा, रीलला हात लावायचा, जागेवर घेतच आहे. तुटला तरी घेतच आहे. फक्त हात नका लावू, हात नका लावू, हात नाही लावायचा. गाड्या सुटल्या. चला चला सुसाट. बघूया एक साईडला मथुर बकासूर ना अलीकडे सोन्या. रीलला हात लावू नका. चला बघूया कोण जिंकताय. गाड्या सुटलेल्या आहेत.
चला भाग बघूया कोण जिंकतं. बक्षीस बक्षीस टेलर कोण आहे का? चला पटापट, चला पटापट, चला चला फास्ट फास्ट फास्ट. चला अजून फास्ट किती? फास्ट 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 लावा ताकद. फास्ट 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 बघू कोण जिंकतं. लावेल तो भेट. चला पटापट, चला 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 चला. मस्त दस कमी दस कमी. चला पटापट. कोण कपडा सुट, कोण कपडा सुट बघू. अजून चला पटापट रील घेतो पटापट. दोन्ही हात वरती करा झाले हो. पटापट हात नका लावू. पटापट पटापट. मागे नाही जायचं भाई, मागे नाही तू, मागे नाही जायचा. चला पटापट, चला पटापट, चला चला. बघूया मथुर का बकासूर. अलीकडे बकासूर. चला फास्ट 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 फास्ट. चला पटापट. हा विनर दीप्ती दले विनर झालेले. टाळ्या वाजवा सगळे.
चला चला पडला पडला ना का बाबा धरला नाही जाणार. भरला भरला. तो पकडला नाही, तो पकडला नाही, तो काही धरला जाणार नाही. फटकावली तिकडे वॉटरला जाणार. चला, चला, पटकन, धावा, धावा.
Next level nourishment. नया निव्या बॉडी
बक्षिसाचा सवाल आहे. कप भरला, वापस, वापस.
जो मॉइस्चराइज रखे लॉन्गर देन
आरामात घ्या, आरामात. संतुलन बनवा.
तो हम रहे कॉन्फिडेंट. यहाँ, यहाँ और यहाँ भी. नया Nivea body milk with hyaluronic.
अजून दोघे जण आहेत तुमच्यातला मंथन गेस केला कोण आहे विनर आहे तो लोणार गावातील नेहा ताल्याना गेल्यावरची रसिका ताले, जिनी एफर्ट लावून जिंकले. चक्कर आली तरी पण कप काय सोडलं.
जवरा जवरा.
कालच हा, कालच पाठ केले जिंकल्यावर.
घे घे.
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती. जयेश रावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
हा. चला पैठणीचा मान पानेरी मधले आणले.
पानेरीमधून आणलेली चांगली अशी
<laughs>
होम मिनिस्टर.
तो गाणी लावून ठेव.